नमस्कार, यशोज्ञान फाउंडेशनच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात की नुकतंच 15व्या विधानसभेच्या या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या आणि मोठ्या प्रमाणे या महाराष्ट्रातील जनतेने महायुती सरकारला भक्कम पाठिंबा देऊन या महाराष्ट्र राज्याची संपूर्ण आर्थिक तिजोरी आणि प्रशासनाची पूर्ण खुर्ची त्यांच्याकडे सोपवली आहे. अशा वेळेस आपण पाहतोय की महाराष्ट्र शासनाच्या या 15व्या विधानसभेचा जो कार्यकाळ सुरू होत आहे, 15वी जी विधानसभा आहे त्या 15व्या विधानसभेमध्ये महायुती सरकारला भक्कम पाठिंबा देण्यामागचं कारण की 14व्या विधानसभेमध्ये 5 वर्ष 2.5 वर्ष जे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जे महायुती सरकार चाललं त्या सरकारने मोठ्या प्रमाणात नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या होत्या आणि त्या योजना यशस्वीपणे राबवल्या होत्या. म्हणून या सरकारवर या महाराष्ट्र जनता मोठ्या प्रमाणात आनंदी होती, खुश राहून त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा पाऊस त्यांच्यावर पडला होता. अशा वेळेस आपण पाहतोय की आणि त्याचबरोबर त्यांच्या घोषणापत्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या अजून योजना जाहीर करू आम्ही येणाऱ्या 15व्या विधानसभेमध्ये सरकारमध्ये असं सुद्धा जाहीर केलं होतं. मग आता त्या योजना तशाच चालू राहतील का, त्या योजनेमध्ये वाढ होतील का, लाडक्या बहिणीचा 1500 रुपये महिना जो आहे तो चालू राहील का, त्याच्यामध्ये पुन्हा काही वाढ होईल का, या सर्व अनेक प्रश्न या महाराष्ट्रातील तमाम जनतेला, महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला, महाराष्ट्रातील महिला मंडळीला, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना पडला आहे. या सर्व प्रश्नांची उत्तर घेऊन आज मी तुमच्या समोर आलो आहे. चला बघा काय आहेत लाडकी बहीण योजनेचे नवीन नियम बदलणार. मग नियम बदलणार तर काय बदलणार याच्यामध्ये हे आता आपल्याला पाहायचं आहे. तुम्ही त्या नियमात बसता का, तुम्हाला 1500 रुपये किंवा 2100 रुपये महिना आता चालू होईल का, होणार तर कधी मिळणार. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये खात्यात 6100 रुपये येणार. मग आता डिसेंबरमध्ये प्रत्येकाच्या अकाउंटला 6100 रुपये येणार का, मग येणार तर कशाचे 6100 येणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर तुमच्यासमोर या ठिकाणी देतो आहेत. बघा लक्षात घ्या, यशोज्ञान फाउंडेशनच्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून टाका, कारण की महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल असं आहे की या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळतात. मग ते शासनाची योजना असो किंवा वेगवेगळ्या जाहिराती असो, स्पर्धा परीक्षेतले वेगवेगळे विषय असो, या सर्वची माहिती या एकाच चॅनलवर एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला मिळतात. चला बघा लक्षात घ्या, सुरुवात करू आपण आजच्या या विषयाचं. बघा काय म्हटलं आहे समजून घ्या, लक्षात घ्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळतो, बरोबर आहे. केंद्र सरकारची pm kisan sanman yojana ही एक योजना, जी योजनेचा मोठ्या प्रमाणात परिणामकारकता आणि यशस्वी योजना सध्या ही महाराष्ट्रात आणि भारतामध्ये चालू आहेत. ठीक आहे, ओके. मग दुसरी योजना महाराष्ट्र सरकारची Namo shetkari sanman yojna, म्हणजे एकाच वेळेस भारत सरकारने आणि एकाच वेळेस महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन योजना आणल्या आहेत. भारत सरकारची योजना होती pm kisan sanman yojna आणि महाराष्ट्र शासनाने योजना आणली होती Namo shetkari sanman yojna. तसेच तिसरी योजना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये सरकारने आणली होती आणि त्या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा सुद्धा या सरकारला झाला आणि ती योजना होती मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. या तीनही योजना महत्त्वाच्या आहेत.
काऊन महत्त्वाचे आहेत? कारण या योजनांद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला नगदी कॅश येते. ठीक आहे, डिसेंबर महिन्यात या योजनांचा लाभ दिला जाऊ शकतो. नोव्हेंबर संपता डिसेंबरमध्ये या तीनही योजनांचा लाभ दिला जाऊ शकतो. मग कोणत्या योजनेला किती पैसे मिळणार समजून घ्या. बघा लक्षात घ्या, पीएम किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता म्हणजे आजपर्यंत 18 हप्ते आलेले आहेत. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता म्हणजे आजपर्यंत 5 हप्ते आले आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता म्हणजे आजपर्यंत 5 हप्ते आलेले आहेत. ठीक आहे, 15 5 75 म्हणजे जवळपास 7,500 7,500 रुपये लोकांच्या अकाउंटला आलेले आहेत लाडकी बहीणचे. आणि याचा 6वा हप्ता देखील याच डिसेंबर महिन्यात जारी केला जाऊ शकतो. या तिन्ही योजनांचे लाभार्थी ज्या कुटुंबात असतील त्यांना डिसेंबर महिन्यात 6,100 रुपये मिळू शकतात. किती मिळणार? 6,100. कसे? तर बघा लक्षात घ्या, 2,000 रुपये त्याचे कशाचे? पीएम किसान योजनेचे, 2,000 रुपये नमो योजनेचे आणि 2,100 रुपये कशाचे? लाडक्या बहिणीचे, कारण 600 रुपये वाढ होणार आहे लाडक्या बहिणीमध्ये. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहतोय, चला बघू समोर काय आहे अजून. 6,100 रुपये कसे मिळणार? मग कसे मिळणार 6,100 या प्रश्नाचं उत्तर चला बघा समजून घेऊ. केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेद्वारे 3 हप्त्यांमध्ये एका वर्षामध्ये 6,000 रुपये दिले जातात. बरोबर आहे. पीएम किसान योजनेचे वर्षाचे 6,000 मिळतात 3 हप्ते म्हणजे 2,000 2,000 2,000. बरोबर आहे. आजपर्यंतचे काहीतरी हप्ते झाले, 15 हप्ते झाले, 16 हप्ता बाकी आहेत. तसेच आतापर्यंत शेतकऱ्यांना 18 हप्त्यांची रक्कम मिळाली, म्हणजे 19वा हप्ता 2,000चा बाकी आहे. पीएम किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता मिळू शकतो 2,000 रुपयाचा, त्याचे शेतकऱ्यांना 2,000 रुपये मिळू शकते, अगदी बरोबर. याशिवाय मग दुसरी योजना कोणती? राज्य सरकारनं केंद्राच्या योजनेच्या धर्तीवर, केंद्राच्या धर्तीवर Namo shetkari sanman yojana महाराष्ट्रात सुरू केली होती. त्या योजनेतून यापूर्वी शेतकऱ्यांना 5 हप्त्यांमध्ये रक्कम देण्यात आली आहे. किती हप्त्यांमध्ये? 5 हप्त्यांमध्ये, 2,000 2,000 2,000. डिसेंबर महिन्यात या योजनेचा 6वा हप्ता, कितवा मित्रांनो? 6वा हप्ता मिळाल्यास ते देखील 2,000 रुपये असे एकूण शेतकऱ्याला किंवा शेतकरी महिलेला किती? 4,000 रुपये या डिसेंबर महिन्यात सन्मान शेतकऱ्यांचेच मिळणार आहेत. पीएम किसान योजना आणि शेतकरी सन्मान योजना त्याचे 4,000. याशिवाय तिसरी योजना कोणती? सर्वात आवडीची, सर्वात यशस्वी आणि सर्वात लोकप्रिय योजना महाराष्ट्रातली, ती आहेत महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असल्यास, म्हणजे ज्या महिलेला पीएम किसान योजनेचे 2,000, त्याच महिलेला आपण पाहतोय की नमो सन्मान योजनेचे 2,000 आणि तीच महिला जर लाडकी बहीण असेल तर तिला सुद्धा लाभार्थी असल्यास तिला महायुतीच्या आदेशाप्रमाणे महायुतीने नुकतंच आपण पाहिलं होतं की जे घोषणापत्र या निवडणुकीमध्ये जाहीर केलं त्याच्यामध्ये सांगितलं की 1500 रुपयावर आम्ही 2100 रुपये महिना लाडकी बहिणीला करणार आहोत. मग तसं जर झालं, आदेशाप्रमाणे 1500 रुपयांमध्ये 600 रुपयांची वाढ केल्यास 2100 रुपये मिळतील, असे एकूण 6100 रुपये लाभार्थी कुटुंबाला किंवा शेतकरी महिलेला 6100 रुपये मिळू शकतात. चालेल, समोर पाहू आपण काय म्हणतात, बघा लक्षात घ्या. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होणार. मग आता वाढ होणार का? 1500चे 2100 होणार का की अजून काही वाढणार? ठीक आहे, चला पहा. महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती, बरोबर आहे. या योजनेनुसार पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये पाठवले जातात. महायुतीने निवडणुकांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता निवडणुकीमध्ये, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या आश्वासनाला महाराष्ट्र जनतांनी खरं समजलं आणि महायुती सरकारला भरघोस मतदान दिलं आहे आणि एक हाती सत्ता दिली. मग आता ते खरं 1500चे 2100 होणार का? ते आश्वासन महायुती सरकारनं पाळल्यास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 2100 रुपये द्यावे लागणार आहेत. दरम्यान या योजनांशिवाय राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून देखील युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6000 रुपये, किती? 6000 रुपये, Ladka Bhau ज्याला आपण म्हणतो, 12वी पासवाल्यांना 6000 रुपये आणि ITI आणि पदविका म्हणजेच डिप्लोमा ज्याला आपण म्हणतो उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना 8000 रुपये, तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधीसाठी 10,000 रुपये दिले जातात. म्हणजे 12वीवाल्यांना 6,000 दिले जातात, IT आणि डिप्लोमावाल्यांना 8,000 दिले जातात आणि जे डिग्री होल्डर आहे त्यांना 10,000 रुपये महिन्याला दिले जातात. समजून घ्या, बघा लक्षात घ्या. या प्रकारे 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी असतो. मग याच्यामध्ये काय आहेत? चला, लाडकी बहीण योजनेचे नवीन नियम बदलणार. मग आता नियम बदलणार तर काय बदलणार पाहू आपण. सध्या मिळणार 1500 रुपये, बघू आपण होईल का तसं काही, पाहू काय म्हणतं, समजून घ्या. चला पहा, सध्या महाराष्ट्रात भाजप महायुतीच्या ऐतिहासिक विजयामध्ये लाडकी बहीण योजनेचे महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यामुळे महायुतीचं नवीन सरकार ही योजना सुरू ठेवणार आहे. अगदी बरोबर, योजना बंद होणार नाही. 1500 रुपये महिन्याची योजना चालू राहणार. 1500चे 2100 करणार का, याच महिन्यात करणार की पुढच्या महिन्यात करणार हे आपण पाहू. मात्र योजनेतील काही निकषांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे, म्हणजे अटी बदलणार आहे. काय बदलणार? प्रचारादरम्यान महायुतीने दरमहा 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु परंतु सध्या 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. सध्या हा महिना डिसेंबर महिना 1500चा दिला जाऊ शकतो आणि या अधिवेशनामध्ये पुन्हा विधेयक पास करून समोरच्या जानेवारीपासून पुन्हा 2100 केल्या जाऊ शकतात. ते नियम पाहू काय तर याशिवाय या योजनेचा लाभ कुटुंबातील फक्त 2 महिलांना देण्याचा विचार सुरू आहे. कुटुंबातल्या 2च महिलांना, ठीक आहे, तिसरीला मिळणार नाही, हा सुद्धा विचार सुरू आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या योजनेच्या माध्यमातून सरकारने राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्याची रक्कम जमा केली होती. 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना 5 महिन्याची एकाच वेळेस ॲट ए टाइम 7,500 7,500 रुपये. आणि दिवाळीत आली होती, दिवाळीत चांगली झाली ती लाडकी बहिणीची, महाराष्ट्रात आपण पाहतो आहेत. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलं समजून घ्या. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक महिलांच्या बँक खात्यात 5 महिन्याची रक्कम जमा करून सरकारने महिलांमध्ये या योजनेबाबत विश्वास निर्माण केला की महिलांना वाटलं की खरंच सरकार देतील आणि खरंच सरकार देत आहेत, म्हणून महिलांनी सुद्धा सरकारवर विश्वास ठेवला आणि त्यांना मतदान केलं. भरघोस मताने महिलांनीच मोठ्या प्रमाणात या महायुती सरकारला सत्तेत पुन्हा बसवलं आहे. यामुळे महिलांच्या मतदानाचा टक्का वाढला. हे बघा, टक्का वाढला आणि महायुतीला प्रचंड पाठिंबा मिळाला. महाविकास आघाडीकडून ही योजना महायुतीच्या सत्तेत बंद होईल असा प्रचार केला गेला. विरोधकांनी प्रचार पण केला होता की महायुती सरकार हे पुन्हा ही योजना बंद करून टाकेल बा. मात्र लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्याचा निर्णय नव्या सरकारने घेतला आहे. बंद होणार नाही, योजना चालूच राहणार. तथापि आर्थिक धोरणांमध्ये शिस्त आणण्याच्या उद्देशाने या योजनेतील काही निकष बदलण्याचा विचार सुरू आहे. डिसिप्लिन काहीतरी आणली पाहिजे म्हणून नियम बदल काहीतरी, ज्यामुळे काही महिलांमध्ये चिंता व्यक्त होत आहेत. महिला चिंता करतात की आम्ही त्याच्यात अटकू का त्या निकषामध्ये? नाही, असं काही नाही. बघा लक्षात घ्या, नियम काय खूप कडक राहणार नाही आहे. पाहू आपण काय होईल त्याच्यात आणि अपडेट मी तुम्हाला देईल. या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, लगेच अपडेट तुम्हाला मिळत जाईल काय आलं तर. राज्य सरकारच्या सूत्रानुसार या बदलांमुळे राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. मग काय आहे समजून घ्या. एक शेवटचं राहिलंय, चला बघा महत्वाचं हे वाला. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 तारीख लक्षात ठेवा रोजी जाहीर केली होती. आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य पुरवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होता आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. 18 ते 60, 18 पेक्षा कमी नाही, 60च्या वर नाही. ओके. मात्र त्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे ही अट यावेळेस कडकपणे त्याची अंमलबजावणी होईल. आतापर्यंत नसन झाली कदाचित, पण आता होईल. 2.5 लाखापेक्षा कौटुंबिक उत्पन्न पाहिजे कमी, कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नको किंवा आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स पेड करणारा नको नसणे आवश्यक आहेत, असे सध्याचे निकष आहेत. चला, हे सध्याचे निकष आहे, याच्या निकषामध्ये पुन्हा बदल होईल का आणि जे काय होईल ते तुम्हाला लगेच अपडेट दिला जाईल, म्हणून या चॅनलला लगेच पटापट सबस्क्राईब करून टाका. चला, लवकरच नवीन योजना किंवा नवीन माहिती तुमच्यासमोर घेऊन येऊ, तोपर्यंत भेटूया. धन्यवाद.